फोर व्हीलरचं हे नाही झालं, चाकाचं नाही दिसलं आम्हाला. आम्ही बघून आलो सगळं.
हा, आता इथं बी येऊ म्हटलं असेल ना.
आजी म्हणून राहिले खालच्या वावरात मोठी गाडी गेली या इथून या रोडवरून. आता काय कळाना, आम्ही सगळं बघून आलोय आता खालून.
ट्रॅक्टर असेल.
ट्रॅक्टर चालू आहे वावरात, ट्रॅक्टर खाली चालू आहे, पण फोर व्हीलरचं नाही. मला इथं दिसला बरं प्रकाश पाडक्या घराच्या पुढं, पण काय मला ते तुम्हाला नाही म्हणलं की मी ते दिसला मला प्रकाश, काय माहिती पण
ट्रॅक्टरचा आवाज आवाज येतोय दादा.
ट्रॅक्टर. हा ते बी आजीचं म्हणणं बरोबर ट्रॅक्टरचं.
वावरात चाललं तरी घरी आवाज येतो. मी दारात बसलेली होते, मग मला ट्रॅक्टरचा आवाज नसतो आला.
आता कोण गेलंय बाबा एवढ्या रात्रीच्या भरात,
बघू थोडं आपण जाईल, बघू माघारी येईल ना रिटर्न.
जागीच राहावं लागेल मग.
रिटर्न कस काय येईल?
काय त्याला तिकडून काय वाड्याने जाईन काय ते ते काय वाड्या वाड्याने जाईन काय मग, इकडेच आहे ना त्याला. त्याला बघतो, बघू आपण काहीतरी कोण
ट्रॅक्टर असेल.
काय माहिती आता कळनाच, आता कळण लई तर बाहेर बसा, आता लक्ष द्यावं लागेल.
ते नाही समजलं.
पाहून पाहून कळून ट्रॅक्टर गाडी
आता ट्रॅक्टरचा साहजिक आहे ना बाबा, आता तिकडे जरी गेलं तर टर त्याचा आवाज येतोच ना.
आवाज
इथून काय रात्रीचं काय दिसणार नाही. इथं एक लिंब आहे, लिंबा तिथूनच आजीला अशी गाडी दिसली, दोन बल्ब दिसले.
वरच्यात नाही रे, ह्या इथं होते मी दारात.
दारातच ना मग पोरच्यातच ना
ह्या इथून बघितलं मी, ह्या इथं बघितलं आपली वा वाळली मका आहे तिथं.
वाळली माकाय तिथं बघितली ना.
हा, आणि इथं होते मी दारात.
मग तिथून जरी बल्ब कसे होते असे खाली होते का वर होते असे?
खाली होते अशी आपल्या खाली होते अशी.
अरे बाबा गाडीच होती मग,
राजल करू.
इथे बसले होते.
हे असे खाली आपल्या गाडीसारखे खाली बरोबर.
राजेल फोन इकडून गेली आता कोणाची गेली काय रात्रीचं काय काम असतं काय माहिती.
राजूल करायचं.
ते घरी आहे का? पुण्याला गेलत, पुण्याला गेलत ना ते.
हा, आला असेल ना आता.
त्याला फोन लावून बघतो घरी.
होय.
पण.
सांगायला सांगा ते हो, पण आता झोप उडली ना, काय कळा ना ना ऐक नाही ग्वाले, झोप उडली ना आता. ट्रॅक्टर बिक्टर गेलं का ठीक आहे बाबा, वावरात गेलं लोकांच्या इकडं तिकडं आहे इकडं नाही. फोर व्हीलरचं काय काम का, फोर व्हीलरला रोटा लावून चाललेत का लोक. लोकाला बी काय बाबा रात्रीच्या ड्रायव्हर घेऊन चाललंय फोर व्हीलर. फर्स्ट टाइमच झालं ना असं, प दोन तीन वेळा गेले असत काय नाही वाटत, पण पहिल्यांदाच गेली ना. फोन लावला होता, तो म्हणले ट्रॅक्टरच असन, बघू आता परत ते ट्रॅक्टरवाल्याला फोन लावून ते चेक काय. अय गोलू शेठ, अ गोलू शेठ, जागी राहा म्हणलं आज बरं का, ताईनात राहा ताईनात, नाही तर तुम्ही आमच्या आधी झोपायला. चला जेवण करून घेऊ बाबा, फोन येईन तवर. चला
हम्म.
बाबाला आता करमणारच नाही, झोपच यायची नाही बाबाला आज.
मग ते चौकशी.
फोन आला, थांबा. निकाल लागला. छोटं ट्रॅक्टर गेलंय काय पेरायला गेलं का फरटायला गेलं काय माहिती.
आणि आवाज आवाज बी नव्हता ना त्याला.
हा ते छोट्या ट्रॅक्टरला हे नसतं, धडकी भरली होती ना.
हम्म.
म्हणलं आता काय झालं बाबा, आता फोर व्हीलर गेली काय काय कुठं नाही भाऊ. चला जाऊन दे आता, बाबाचा जीवात जीव आलाय आता शिक.
मग ती गाडी घे इकडे, ही आपल्या लहान
कोणती? राहू दे राहू दे बाहेर. काय छोटं ट्रॅक्टर गेलंय जरा. आजी आजी त्याच्यात घाबरून.
छोट गेलं ते. नाही नाही बरोबर आहे, तिथं बी खाली लाईट होते ना.
छोटं ट्रॅक्टर गेलंय त्याचे. हा खाली लाईट होती ते बी बरोबर आहे आजीचं. चला भाऊ घेऊ जेवण. चला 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 तुम्हाला सोडतो. लगे आरडायला लागलाय. चला हो बाहेर. बापरे उडूनच आला भोगडी. यातले गहू का याकडे ते फेकून या कोंबड्या खाते.
नाही होत चालू.
हे सांगितलं बरं का रोटा आत्ता फोन केलता, म्हणलं आ, ये म्हण थोड्या वेळाने या म्हणलं.
काय काय म्हण
ते म्हणले येतो.
येईन मग.
त्यांना म्हणलं वहीन का मारून आज रोटा? ते म्हणले वहीन मारून. मला सोडा रस्ता बस.
रोटान रोटान ते याचे ते बी होईना.
अयो काय
फरट
फरट फरट हा फरट आता उद्या होईन, आज नाही व्हायचं. नाही तर ती जाता जाता देते मारून फरट. खालच्या वावराला किती वेळ लागणार आहे.
फरट खाल.
चला चल ग बंडे. आज आंबा जरा फ्रेशच दिसतोय, बाबाने आज पुसून लावलाय. चला आता लावू मस्त पैकी. तेवढं एवढं भारी काम केलं बरं बाबा, पुसलं ते भारी काम केलं.
हम्म फ्रेशच दिसतेत ना लगेच.
फ्रेश म्हणजे डायरेक्ट हेच झाले ना ते लगेच.
अरे मग खुश होत गिरे.
<laughs> गिराईक खुश तर आपण खुश.
हा मस्त पैसे मग कमी होतात.
कालच्या ट्रॅक्टरचं लागला का अंदाज तुम्हाला?
कोणतं ट्रॅक्टर?
कालच्या मोठ्या गाडीचं हे असं ट्रॅक्टर होतं छोटं.
हा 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 ते होत ते तेच होत ते गेलं ना आता.
गेलं आत्ता गेलं काय रात्रीचं?
हा मग
हे असं छोटं ट्रॅक्टर होतं. चला घेतो लावून मी आंबे आता. आता आपल्याला आहे ना कपाशीत पास मारावं लागेल, त्याच्यामुळं पासचं ट्रायल घेत होतो. ते तिथं ट्रॅक्टर चालूच आहे आपलं. बघा इथं मारली आहे बरं का, बऱ्यापैकी निघतंय. आता म्हणलं घ्यावं इथलचं सगळं गवत काढून, एवढं झालंय मारून. आता तिथलचं आहे ना सगळं घेतो काढून, उकांड्या बसलं तर मारून मी टपक्याने लय भारी निघलंय. हो का, सगळी माती भुसभुशीत झाली मस्तपैकी. हे जे गवत आहे ना हे सगळं निघलंय बघा, सगळं निघलंय मस्तपैकी, डायरेक्ट सपाटच. चला आता घेतो काढून एवढं. हे दगडामुळे आहे ना थोडी घासू राहिली तिथं, थोडं तिथलचं थोडं सोडलंय फक्त, हे आसपासचं फक्त. चला घेतो काढून सगळे आता.
अंडे घ्यायला आलो होतो. आता ही कोंबडी परत बसली बरं का. आता बघा हिला उठवायचा जरी प्रयत्न केला ना उठत नाही. या बघा याच्या खाली अंडे आहेत आणि जवळ गेला की लगेच चुचाले हे करी ती. बघा हो कशी कशी लगेच अटॅक अटॅक करायचं बघा ती. बसून द्या तिला, असली तर बसन, नाही तर मग घेऊ काढून. काय माहिती ती आता अंडा देऊ राहिली. बघा ही कोंबडी बाहेर कसं काय गेली गाडी. थोडं असलं तर ठेवू एखादं, बसू मग, बसून टाक कोंबडीला मग. गौरे, ए गौरे, अजून खायचं गवत आता आहे ना. किती दिवस झाले बाबा हिला? आज किती तारीख आहे? तीन आहे ना? चार तारीख आहे ना आज? चार. आणि ते चार आठ दिवस झाले अजून तिने काय वाप बीप सोडली नाही, आरडली नाही, काही नाही. माझ्या मते मग आता झाली वाटतं गौरी, आता राहिली यावेळेस. काय माहिती हो, माझीच नजर लागती. चल जाऊन द्या, नंतर बोलू आपण या विषयावर. पण इकडे बघा काय राडा करून ठेवलाय कोंबड्यांनी. चांगलं केलं होतं. हे कोंबड्या आहेत ना आत त्यात आणि सगळं उचकी त्यात, परत यात भूस टाकावं लागेल मला आता. चला येईन टाकता नंतर. अक्षरशः पाऊस घेऊन आले मम्मी, ते कार्यक्रम चालू होते, सगळे लोक इकडे आलेत. किती घेतो यो झाला वापसा मोडला भाऊ, वापसा मोडला आता वाढला. अरे रे रे रे, सगळे इकडे पळले. कार्यक्रम होता कुठं, सगळे इकडे आले आता. चला तीनच्या ऐवजी पाच अंडे झाले तिथं. माझा दोन तीन दिवसापासून नुसता पोंगाच होऊ राहिलाय. चला भाऊ, थांबला का गौरे पाऊस? हा थांबला का? एक थेंब सुद्धा भिजली नाही, लगे पळली इकडं. चल चल बाहेर आता. तेव्हा ग- गोल्याला आणि त्यांना आज सोडलंय, मारूच राहिले ते गोल्याला. काय हो गोल्या, काय आहे? अरे तुम्ही कुत्रे आहे का कोण आहे बाबा हो? चालले परत गोल्याकडं आता. चालला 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 चाल. तेव्हा तेव्हा कसे गोल्याला काय हे करून द्यायना होते. तेव्हा चाललं चाललं चाल चाललं चाललं. गोळ्यांनी गोल्या निसता इकडून तिकडं इकडून तिकडं चाललंय.
झालं का? गोल्याला मार राहिले ते, त्याचे हाल चालले बिचाऱ्याच्या आत. घास तोडायला आलो होतो, झाला घास तोडून आता थोडा वालाच होता बरं, तरी कापलाय. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.